मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आपल्या सगळ्या जणींच्या वतीने मनापासूनचे ऋण व्यक्त करते की खऱ्या अर्थानं आपल्याला सक्षम करणारी ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या तीन भावांनी आपल्यासाठी आणली आणि खऱ्या अर्थानं आपल्या सख्या भावाच्या तोडीने जर आपला कोणी विचार केला असेल तर या आपल्या तीन लाडक्या भावांनी केला. आणि त्या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये 1 कोटी 7 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण 3000 इतका जो लाभ आहे तो जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा वितरित करण्यात आला. आणि आज 31 ऑगस्ट रोजी 1 ऑगस्टपासून 24 ऑगस्टपर्यंत ज्या माझ्या माता भगिनींनी या योजनेअंतर्गत अर्ज केले त्या पात्र अर्जांचे जवळपास 52 लाख भगिनींना आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आपण 3000 इतकी जो त्यांचा सन्मान निधी आहे हा वितरित करत आहोत. पण आम्ही विभाग म्हणून हा निर्णय घेतलेला आहे की जे काही 50,000 फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत यांना सुद्धा पुन्हा फॉर्म भरण्याची संधी ही आपण सप्टेंबर महिन्यामध्ये देणार आहोत. त्यामुळे कोणीही या योजनेअंतर्गत लाभापासून वंचित राहणार नाही हा प्रयत्न विभाग म्हणून करत आहोत. त्याचबरोबर माझ्या अंगणवाडी सेविका, माझ्या मदतनीस यांनी जी मेहनत या योजनेमध्ये घेतलेली आहे ती उल्लेखनीय आहे आणि म्हणूनच नवरात्राच्या पार्श्वभूमीवर जे इन्सेंटिव्ह आपण या योजने